केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ए तुम आहे क्या स्कूल में?
हाँ, अंदर है, इधर ले लेना.
नमस्कार, मी I I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. आज रोजी आपण जिल्हा परिषद हायस्कूल शहागड येथे आलेलो आहोत. सहा जानेवारी रोजी येथील मुख्याध्यापकाने पाच विद्यार्थ्यांना जबर मारहाण केल्याची एक घटना घडली. यामुळे काही पालकांनी, एक दोन पालकाचं नाव पुढे आले आहे की त्यांनी दोन्ही पोलीस ठाण्यात जाऊन त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. त्या शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही एक बाजू झाली. पण एक सांगायचं तात्पर्य असे आहे की मुख्याध्यापक बी आर खेडकर हे शाळेत आल्यापासून त्या शाळेचं नाव लौकिक झालेलं आहे. खरं पाहायचं म्हणजे तर ही शाळा एक असं वाटत नाही का जिल्हा परिषदेची शाळा असेल, संस्थेच्या तोंडात मारेल अशी ही शाळा आहे. आणि बहुतांश म्हणजे या शाळेत सर्वसामान्य परिस्थितीत असलेले विद्यार्थी शिक्षण घेतात. इथं धनाढ्यवालाचा एक पण मुलगा नाही आहे. आणि खेडकर सर जे आहेत यांच्या यांनी प्रत्येक शिक्षकांना त्यांची काम दाखवलेले आहे, त्यांच्याकडून काम करून घेतात अशी त्यांची ओळख आहे. निगेटिव्ह पॉईंट तसा आहे की ते एक रागीट किंवा हम करतो कायदा असं काहीतरी म्हटलं जातं. बरेच शिक्षक त्यांच्या विरोधात पण आहेत. त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला त्याबद्दल अशी पण चर्चा आहे का बाबा शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीची निवड किंवा इतर काही काही कामे असतील त्याच्यामध्ये राजकारणाचा शिरकाव राजकारणाचा शिरकाव झाला असल्याने त्याचं भुगतान या मुख्याध्यापकाला करण्याची वेळ आली असं पण म्हटलं जात आहे. मी दोन्ही बाजू आपल्या मांडणार आहे, एक शिक्षकांची आणि दुसरी बाजू त्या पालकांची, त्या पाल्याची, त्या विद्यार्थ्याची ज्यांनी मार खाल्ला किंवा ज्याला मारलं गेलं त्यांच्या पालकांची पण प्रतिक्रिया घेणार आहोत. म्हणजे आपल्याला एकही बाजू दाखवायची नाही, निगेटिव्ह पॉझिटिव्ह आणि दोन्ही बाजू आपल्याला मांडायच्या आहेत.
चल खाली
शिक्षक खेडकर, बी आर खेडकर जे आहेत,
जमीन
तसं त्यांचा स्वभाव चांगला असल्याचं बोललं जातं, त्यांचा स्वभाव रागीट असल्याचं बोललं जातं. म्हणजे दोन्ही बाजूने त्यांच्याकडून बोललं जातं. ते आल्यापासून शा शाळेत बदलाव झाला, शाळेच्या प्रांगणात, शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेत सगळं काही बदल झाला. आजपर्यंत जितके मुख्याध्यापक येऊन गेले त्यांच्या कितीतरी पटीने शाळेची गुणवत्ता गुणवत्ता वाढलेली आहे. आणि खाजगी संस्थेपेक्षा या जिल्हा परिषद शाळेत पटसंख्या ही जास्त आहे. विद्यार्थ्यांना बसण्यास जागा नाही, हे एक सत्यचित्र आहे. तरी पण मुख्याध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल होतो.
ही आम्ही म्हणजे हे त्यांनी मान्य केलं की त्यांनी त्यांच्याकडून चूक झाली, त्यांनी मुलांना मारलं, त्यांच्याकडून खरंच चूक झालेली आहे. त्यांनी पाच मुलांना मारलं, लेकिन एका विशिष्ट समाजाच्या मुलाला मारलं. आणि जेव्हा ही गोष्ट आमच्या लक्षात आली, प्रसार माध्यमात ही गोष्ट लक्षात आल्यानंतर आम्ही पहिले सहनिशा केली तर बाबा मुलांनी काही मुलाचं काही अफेअरचं प्रकरण होतं का, मुलांनी काही मुलाला चिठ्ठी दिली होती का, मुलगा काही असं वाईट नजरेने कोणाकडे पाहत होतो का. तर तेव्हा आमच्या लक्षात आलं का मुलगा सातवीत होता. मुलगा जर मोठा वयात आलेला असेल, त्यांनी जर असे काही क्रूर कृत्य केलं असेल, त्याला मारलं तोडलं काही जरी केलं तर पालकांनी सुद्धा मानले असते की बाबा त्याला मारा, त्याच्याकडून चुकलं. पण हा जो विद्यार्थी हा निरागस आहे, इयत्ता सातवीत शिकतोय आणि त्याला जर जबर मारहाण होते, इतके मारहाण होते की जनावरांसारखी मारहाण झाली. तो आज रोजी थंडी तापाने फणफणत आहे, तो आजारी पडला आहे, त्याच्या मांड्यावर पाठीवर मनगट त्याचा मनगट फ्रॅक्चर झालेला आहे. अशी परिस्थिती त्या विद्यार्थ्याची आहे, जेणेकरून तो आज घरात बिछाण्यावर पडलेला आहे. आम्ही यानंतर आता त्याच्या मुलाच्या घरी जाऊन पण प्रतिक्रिया घेणार आहोत. एक सांगायचा विशेष असा झाला की ही जी शाळा आहे, या शाळेवर विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी हक्क गाजवतात, त्यांचीच निवड ही स्वयंघोषित शालेय व्यवस्थापन समितीवर केली जाते. सगळं ठरवलं जातं आणि इथं आल्यानंतर फक्त हारतुरे गळ्यात टाकले जातात, असं काही जणांचं म्हणणं आहे. कारण या मतदारसंघाचे पंचवीस वर्ष आमदार हे राष्ट्रवादीचे असल्याचं बोललं जाते आणि गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे आमदार शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार होते, त्यांचा पराभव झाला आणि शिवसेनेचे हिकमत उढाण हे निवडून आले. शिवसेनेचे हिकमत उढाण निवडून आल्यानंतर त्यांचा गट सक्रिय झाला, त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागले. आणि आहे सय्यद, आपण पाहत आहात choufermaharashtranews. आपण सध्या शहागडच्या पोलीस चौकीमध्ये उभे आहोत. शहागड पोलीस चौकीमध्ये आपण जे सहा जानेवारी रोजी फैजान आयुब शेख या मुलाला मारहाण झाली होती, मुख्याध्यापकाने तो अभ्यास का नाही केला, तो होमवर्क का नाही केलं, या क्षुल्लक कारणावरून जबर मारहाण केली होती, जेणेकरून त्याच्या अंगावर गोळ आणि व्रण आहेत. आता आपण सध्या त्या विद्यार्थ्याशी आणि त्याच्या पालकाशी चर्चा करणार आहोत, ते त्यांच्या प्रतिक्रिया देणार आहेत. त्यांनी त्या मुख्याध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल तर केला आणि त्यांची मागणी काय आहे आणि ते कितपत त्यांच्या पा त्यांनी जे पुढाकार घेतला त्याला कितपत ते तोंड देतात हे त्यांच्या शब्दातूनच आपल्याला ऐकून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण ते विद्यार्थी, पाल्य आणि पालकाशी चर्चा करणार आहोत. नाव काय तुझं?
फैजान अय्यूब शेख.
कितवीच्या वर्गात आहेस तू?
हम्म, सातवी.
सातवी.
तू ज्याला सातवीत आहेस, तुला सहा जानेवारी रोजी ते मुख्याध्यापक आहेत बी आर खेडकर त्यांनी मारलं होतं. मला हे म्हणायचं होतं तर ते नववीच्या वर्गात होता, तर नववीच्या वर्गात कसं काय बसला होता तू?
हा, गेलो. जोशी मॅडमने सांगितले होते, नरसाड सरने त्यांना सांगितले नरसाड सरने त्यांना सांगितले होते.
जो जोरात बोलतो का? म्हणजे इयत्ता सातवीचे जे नरसाळे सर होते तर त्यांनी ते नववीच्या जोशी मॅडमला सा दीपा दीपा जोशी जे मॅडम आहेत वर्ग शिक्षिका, त्यांना म्हणत त्यांना बसवा म्हणून.
हां, जोशी वर्ग शिक्षक वर्ग शिक्षक हा.
तर ही गोष्ट सरांना माहिती नव्हती का?
सरांना नाही.
खेडकर सरांना ही गोष्ट माहिती नव्हती का?
नाही.
ही गोष्ट त्यांना माहिती नव्हती तू सातवीतून नववीत बसतो म्हणून.
नाही. हो.
अच्छा, मग त्या दिवशी सहा जानेवारी नेमकं तुझ्यासोबत काय घडलं?
सहा जानेवारी रोजी सहा जानेवारी रोजी मला पाचव्या तासला मारलं.
जोर बोल. नाही तर तुला मारलं की नेमकं कोणत्या कारणाने मारतो, काय विचारलं त्यांनी? तर तुला गृहपाठ काय सांगितला होता?
हा अभ्यास नाही केला म्हणून. आणि मी सांगितलं, मला आठ दिवस झाले वर्गात येऊन. तो मला पुछत होते की तू कोणाला पुछून वर्गात बसला.
कोणाला विचारून वर्गात बसला?
हा, तो
तू सांगितलं नाही का नरसाळे सर म्हणले, जोशी मॅडम म्हणले, तर ते नव्हते आले का तिथं?
म्हटलं तर नाही ते वर.
तू हिंदी बोलू शकतो का?
हो,
नाही, हिंदीत बोल मग.
वो नरसाड सर ने बोले, जा बोले तू वर्ग में बैठ, जोशी मैडम ने बिठाए मेरे को, वो होगा सारा.
ते नरसाळे सरांनी आणि जोशी मॅडम तुला बसवलं हे ते खेडकर सरांना माहिती नव्हतं का?
नहीं, मला नहीं माहित, मेरे को नहीं मालूम, पर बोले उन्होंने बैठ कर नरसाड सर ने बोले कि उनको मैंने पूछा, बोले
जेव्हा तुला मारलं तेव्हा ते नरसाळे सर किंवा ते जोशी मॅडम त्यांना तिथं नव्हत्या का?
नहीं, तास ले रहे थे वर्गा में.
आता तुमचा मुलगा आहे फैजान शेख, त्याला जेव्हा मारहाण झाली किंवा त्याला अमानुष मारलं, त्याचं म्हणणं आहे की बाबा गृहपाठ केला नाही म्हणून मारलं, बरोबर?
हम्म, हम्म।
ते सरांनी जास्तीचं मारलं ते त्यांचं चुकीचं मारणं. तुम्ही आता त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली, तर मला हे म्हणायचं होतं नेमकं तुमचं म्हणणं काय तुमचं त्या शिक्षकाविरुद्ध, शिक्षकाबद्दल, त्या शाळेबद्दल, त्या शैक्षणिक कार्याबद्दल? तो तुमको हिंदी में बोले हिंदी में बोलो, मराठी में बोलो मराठी में बोलो.
मेरा बोलने का मतलब ये है कि इससे पहले भी वो मुख्याध्यापक सर ने उसको मारे थे और फैजान अयूब को, शेख हमारे बच्चे को मारे थे.
किसको मारे ते? म्हणजे तुमच्या मुलाला मारलं होतं तर काही कारण होतं त्याला मारायला?
हम्म.
कारण काय होतं मारण्याचं?
पहले गलती हुई थी.
हम्म.
पहले इससे पहले हम्म
नाही मला काय म्हणायचं, त्याला मारलं मान्य आहे, पण तुम्हाला असं म्हणायचं की बाबा त्याला असंच जसं आत्ता मारलं तसंच पूर्वी मारलं होतं.
हम्म
हाँ.
इससे पहले भी उन्होंने बाल पकड़ के मारे थे उसके, जो नहीं कुछ भी नहीं बोले हमने, पर अब इससे अभी मारे हमने, वो सर ने उनको मारे, मुख्याध्यापक साहब ने, तो हमने उन पे गुना दाखिल कर।
जोरात मार. तेव्हा तुम्ही त्या शिक्षकाला बोलले नव्हते का?
इतना मारे उसको भैया का हाथ पे हाथ यानी हाथ सूज गया उसका और दोनों मांडे भी पूरे सूज गए उसके। हमको देखे नहीं गया, इसलिए हमने गुना दाखिल करे।
तुम्ही गुन्हा दाखल केला तर तुमची मागणी काय नाही? तुम्हाला नेमकं म्हणायचं काय, पाठपुरावा काय करणार तुम्ही?
हम हमको इतना होना कि उनको यहाँ पे रखना मत,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का हे जे हे जे शिक्षक आहेत ते मुलांना मारतात किंवा पनिशमेंट करतात, तर ते अं, खरं तर सध्याचं शैक्षणिक धोरण असं असं आहे त्या मुलांना मारूच नाही, पण तरी सुद्धा त्यांनी मारलं तर अति मारलं तर तुमचं असं म्हणणं आहे की त्यांना सस्पेंड करणार किंवा तिथून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी, हे तुमचं म्हणणं आहे का?
सस्पेंड कर देना.
हे मागणी आहे तुमची?
हे मागणी आहे आमची, सस्पेंड करावं त्यांना.
ती ती मागणी तुम्ही ती मागणी तुम्ही आज करता का असेच लावून धरणार आहे त्या सस्पेंड होईपर्यंत?
सस्पेंड होईपर्यंत असं लागणार राहणार.
सांग, तर तुझ्यासोबत आज किती मुलांना मारलं होतं?
हाँ, तीन तीन चार.
म्हणजे तुझ्या वर्गातल्या तीन मुलांना मारलं होतं. त्यांचे नाव सांगू शकतो तू?
हाँ.
काय काय नाव त्यांचे?
हाँ, एक का नाम आयान है, अबूजर है और एक बाल किशोर का छोकरा है, एक ही है वो, उनका नहीं है, मतलब वो नहीं बोल रहे उनका.
इथं आहे का तो? हम्म. जे मारते का?
हाँ.
अयान मिरास गोलंदाज.
अयाज मेराज गोलंदाज.
अयान. हाँ, नववीला.
कितीच्या वर्गात शिकतो? नववीला. त्याच्यासोबतच आहे का?
हाँ.
तुला कशामुळे मारलं होतं?
अभ्यास नहीं लिखा था.
अभ्यास न केल्यामुळे मारलं होतं.
हाँ.
त्याच्यासारखंच मारलं का?
हाँ.
तर म्हणजे हे तुम्हाला मारण्याची पहिलीच वेळ आहे का यापूर्वी तुम्हाला मारलं होतं?
पहिले मारे पहिले.
यापूर्वी मारलं होतं.
हाँ.
तर तुम्ही त्यांना सांगितलं, तुमच्या पालकांनी त्यांनी त्यांना सांगितलं नव्हतं का आम्हाला मारलं म्हणून?
नाही नाही.
तुमच्यासोबत अजून कुणाला मारलं?
हाँ, दो तीन जने
दो तीन जण हो.
म्हणजे तुमच्याच वर्गातले आहेत का
पर बाल किशोर का, हाँ,
हाँ,
दुसऱ्या वर्गातले आहेत?
एक ही वर्ग में एक ही टाइम मारा है.
मग
म्हणजे तू नववीत आहे का सातवीत आहे?
नववीला.
म्हणजे तू नववीला आहे,
हाँ.
मैं
तू सातवीतून नवी.
हाँ.
नवीत गेल, हाँ, गया मैं.
हां, तर तुझा एकटाच होता?
हाँ.
हाँ.
अजून कोण तुझ्यासोबत आहे का आपल्या याच्यात कोणी?
हाँ, है ना वो.
ठीक. दहा तारखेला जेव्हा याला मारलं तेव्हा तुला पण मारलं होतं का?
हो.
कशामुळे अभ्यास न केल्यामुळे मारलं होतं का?
हो.
तुझं नाव काय?
अबुजर शेख युसुफ.
अबुदर शेख युसुफ. तुमच्या पालकांनी त्यांनी काही न- मागणी नाही केली का?
नाही.
शकता या विद्यार्थ्याच्या हाताला छडी मारल्याने याची ही मनगट जी आहे ती अशी फ्रॅक्चर झालेली आहे. इथं त्याचा हात हिरवा आणि निळा.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.